महाविकास आघाडीची सभा बांद्रा येथील बीकेसी मैदानावर आयोजित करण्यात आली होती. उद्धव ठाकरेंचं भाषण सुरू असताना दिल्लीचे उपमुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांची एंट्री झाली. अरविंद केजरीवाल यांची एंट्री होताच उद्धव ठाकरे यांनी भाषण थांबवलं. केजरीवालांचा हातात हात घेऊन स्वागत करताच समोर बसलेल्या जनतेने घोषणाबाजी केली.
आज कोणतेही विषय त्यांच्याकडे नाही आहेत. पंचवीसच्या वर सभा केवळ महाराष्ट्रामध्ये त्यांच्या झाल्या. एका तरी सभेत मोदी या अरविंद जी आइए. बघा, एक एक साथी आपल्याकडे जोडले जात आहेत आणि न घाबरणारे, तुरुंगात गेलो तरी चालेल पण मोदी समोर झुकणार नाही असे म्हणणारे अरविंद केजरीवाल आपल्यासोबत आलेले आहेत. अरविंद जी, मैं थोड़ी देर में मेरी बात पूरी करता हूं. पवार साहेब पण आले, त्यांनाही बोलायचंय, खरगे साहेबांना बोलायचंय, पण फक्त एक दोन गोष्टी सांगतो. मोदीजींचं जे चाललेलं आहे, आईचं कर्तव्य काय असतं? जसं शोलेमधला एक तो डायलॉग आहे, गब्बर सिंग सांगतो की दूर गांव में आधी रात जब बच्चा रोता है तो मां कहती है बेटे सो जा वरना गब्बर आ जाएगा. तसाच देशातली जनता मोदींना सांगते की आम्हाला भूक लागले, आम्हाला अन्न पाहिजे, आम्हाला नोकऱ्या पाहिजेत, आम्हाला सुरक्षा पाहिजे. मोदी सांगतात गप बसा नाहीतर मुसलमान येतील. अहो, दहा वर्ष तुम्हीची तुम्ही तिकडे उभवली खुर्ची, या दहा वर्षामध्ये तुम्हाला हा सलोखा करता नाही आला. दरवेळेला काय झालं की पाकिस्तानची भीती दाखवता तुम्ही, चीनबद्दल का नाही बोलत, बेकारीबद्दल का नाही बोलत? आणि मग त्यांचं जे आता सुरू झालं मला खरंच कीव येते. तुम्ही शिवसेना प्रमुखांच्या पुत्राला नकली संतान बोलताय. मोदीजी, तुमची असलियत काय आम्हाला काढावी लागेल. आणि मी माझ्या या सगळ्या मुंबईकरांच्या समोर तुम्हाला आव्हान देतोय, चला एका व्यासपीठावर येऊया. मी माझी सात पिढ्यांची वंशावळ जनतेसमोर ठेवतो. मोदीजी, तुमची असली तर तुम्ही ठेवा. तुमच्या सात पिढ्यांनी देशासाठी काय केले ते सांगा, आणि माझ्या मा-, माझ्या ठाकरे घराण्याच्या सात पिढ्यांनी काय केले हे मी तुम्हाला सांगतो.